नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मखदूम शेख, आपले सरकार आपली योजना या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणचा मित्रांनो आता जी आर आलेला आहे. हे october महिन्याचा हप्ता हे कधी पडणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, लाडक्या बहिणीचा हप्ता जे आहे हे नवीन जी आर आलेला आहे ऑक्टोबरच्या शेवटच्या तारखेमध्ये. तर आणि हे लाडक्या बहिणीचा जे october महिन्याचा जो हप्ता आहे हे नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या हप्त्यामध्ये हे जे महिलांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. जितक्या महिलांनी जे केवायसी केली आहे आणि त्या महिलांनी केवायसी केलेली नाही त्या सुद्धा महिलांना हे हप्ता जमा होणार आहे. आणि मित्रांनो, हे जे आहे अठरा नोव्हेंबर पर्यंत केवायसी करायची तारीख आलेली आहे. तर मित्रांनो, महिलांनो, तुम्ही हे केवायसी सर्वात अगोदर तुम्ही केवायसी करून घ्या, तुम्हाला हे इतका हप्ता पडणार आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही जर केवायसी केली नसेल तर तुम्हाला इथून पुढचा हप्ता पडणार नाहीये, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि हे जे एक ते दोन दिवस किंवा तीन दिवसामध्ये हे तुमच्या अकाउंटला पैसे पडण्यास सुरुवात होतील. लवकरात लवकर हे तुमच्या अकाउंटला पैसे पडतात. तर त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जर केवायसी केली असेल किंवा नसेल तरी तुम्हाला हे हप्ता पडणार आहे. तो इथून पुढचा जर हप्ता तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला केवायसी करणे हे बंधनकारक आहे. तर अठरा नोव्हेंबर दिलेली आहे, त्यापुढे तारीख येईल किंवा नाही येईल त्याची काही गॅरंटी नाहीये. तर सध्या अठरा तारीख दिली आहे, त्यामुळे मित्रांनो तुम्ही केवायसी करून घ्या. तर मित्रांनो, एक ते दोन दिवसामध्ये हे हप्ता जमा होणार आहे. हा व्हिडिओ इतका व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद.